नमस्कार. फेसबुकवर मला एक प्रज्ञा आठले ह्यांचा लेख मिळाला. म्हणजे एका सैनिकाने आपल्या पत्नीबद्दल लिहिलेले त्याचे विचार. तिने पण त्याला एक अनुवाद असं लिहिलेलं आहे. म्हणजे हे विचार मे बी दुसऱ्या भाषेत त्यांनी मांडले असतील आणि तिने, प्रज्ञा आठले यांनी त्याचा अनुवाद केला असेल. आता सुरुवात करते. मला प्रशिक्षित केलं गेलं युद्ध लढण्यासाठी आणि ती म्हणजे बायको रोज युद्ध लढत होती. त्यासाठी तिला कुठलंही प्रशिक्षण नव्हतं. मी 18व्या वर्षी राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी NDAमध्ये भरती झालो. निडल्या छातीचा मुलगा, स्टीलची ट्रंक आणि भरपूर सारी स्वप्नसोबत घेऊन मी सैन्याच्या नोकरीला लागलो. तेव्हा 22 वर्षाचा होतो, सैनिकी गणवेशातला एक सैनिक म्हणून. पण मी जेव्हा तिच्याशी लग्न केलं तेव्हा मला धाडसाचा खरा अर्थ कळला, जो बंदुकीच्या गोळ्या झाडण्यात नव्हता तर संयम ठेवण्यात होता. पहिल्यांदा माझी बॉर्डरवर नियुक्ती झाली तेव्हा ती रडली नाही. तिने हळुवारपणे स्मित केलं आणि म्हणाली, बस फोन करत राहा. जेव्हा कितीतरी दिवस फोन लागला नाही तेव्हा आई वडील विचारू लागले, कसा आहे गं तो? तेव्हाही हळुवारपणे स्मित करत राहिली. तेव्हापासून नंतरच्या कितीतरी अनिश्चित काळापर्यंत ती मंद स्मित करत राहिली. ती दिवाळी एकटीच साजरी करते. आमच्या छोट्याशा क्वार्टरमध्ये प्रत्येक कोपऱ्यात ती दिवे लावते. एका दिवाळीत लाईट्स गेले. तिने मला नंतर सांगितले, ती अंधारात मेणबत्त्या लावत बसली होती आणि माझ्या आईला ती म्हणाली, तो तिकडे बॉर्डरवर दिवे लावतोय ना. त्या दिवशी मी ताडपत्रीच्या तंबूत होतो. एक चापटलेल्या मेसच्या डब्यातून थंड शिळी पुरी आणि लोणचं खात होतो. करवा चौथ येतात आणि जातात. ती खूप छान लाल साडीत तयार होते, सगळा शृंगार करते, काजळ, लिपस्टिक, कुंकू, सिंदूर लावते आणि मला व्हिडिओ कॉल करते. अगदी अशक्त नेटवर्क असताना, मी धूसर दिसत असतानाही माझ्याकडे बघून हसते. मी बघितलं तुला, आता जेवून घे असं म्हणते. माझं बोलणं पण तिला ऐकण्याआधी कॉल ड्रॉप होतो. ती सगळं व्यवस्थित सांभाळत असते, अगदी ऑनलाईन बिल भरण्यापासून ते पाण्याची टाकी सुधरेपर्यंत. जेव्हा कारमध्येच बंद पडते तेव्हा धक्का मारून कशी सुरू करायची तेही ती शिकली. जेव्हा घरच्यांच्या तब्येतीसाठी हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागतं, मी येऊ शकत नाही, तर हॉस्पिटलमध्ये ती बसलेली असते, तिला माहीत असलेल्या नसलेल्या देवांचा धावा करत. या सगळ्यातून जाताना ती कधीच तक्रार करत नाही, अगदी एकदासुद्धा.
पण जेव्हा मला शांत जागेचे पोस्टिंग मिळालं, तिने असा निर्णय घेतला ज्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. तिने सगळं मागे सोडलं आणि ती माझ्याजवळ आली. यासाठी नाही की तिला यावं लागलं, यासाठी की तिला आम्ही दोघांनी एकत्र राहायला हवं होतं. ती म्हणाली, असं करिअर बनवून काय करायचं जे आपल्या दोघांना एकमेकांपासून दूर ठेवेल. तेव्हापासून प्रत्येक पोस्टिंग, प्रत्येक बदली, प्रत्येक नवीन गाव, शहर हा तिचा प्रकल्प बनला आहे. पुन्हा पुन्हा शून्यातून घर उभं करायचं, बिना तक्रार आणि टाळ्यांची कौतुकाची अपेक्षा न ठेवता. ती माझे मेडल्स घासून पुसून लख्ख ठेवते. मला हळूच सांगते, जास्त मेडल आणू नकोस हं, जर ते आपल्याला जास्त दूर ठेवत असतील तर. मला हे कळून चुकलं आहे की सर्वात मोठा सेल्यूट हा परेड मैदानावर मिळत नसतो, तो मिळत असतो शूर धाडसी बायकोकडून. जेव्हा ती शांतपणे तिच्या सैनिक नवऱ्याला रेल्वे प्लॅटफॉर्मवर हात हलवून निरोप देते तेव्हा. या बायकांच्या खांद्यावर कुठलाही स्टार नसतो. त्यांचे खांदे आमच्या नसण्याचे वजन पेलत असतात, तेही सौजन्याने आणि दिमाखाने. जर तुम्ही एखाद्या सैनिकाला भेटलात, त्याला दोनदा सॅल्यूट करा, एकदा त्याच्यासाठी आणि एकदा त्याच्या बायकोसाठी, जी त्याची ऊर्जा आणि शक्ती असते. कारण मी जरी देशासाठी लढत असेन, ती माझ्या आयुष्यासाठी लढते. प्रत्येक वेळेला तीच जिंकत आली. प्रत्येक सैनिकाच्या पत्नीसाठी तू एक अदृश्य मेडल आहे, जे आम्ही गर्वाने मिरवत आहोत. प्रज्ञा आटलेताईंनी हे कुठल्या तरी कवितेचा अनुवाद आहे किंवा कुठल्या तरी लेखाचा मुक्त अनुवाद आहे. खूप छान वाटलं मला वाचताना, म्हणून मी तुम्हाला तो ऐकवला. तुम्ही माझं ऐकताय त्याबद्दल मी खूप आभारी आहे.